यवतमाळ जिल्ह्यासह राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले आहे. सरकारनं लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी करत ठाकरे गट शिवसेनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी पांढरकवडा इथं राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. तर आपल्या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आलं.
पांढरकवडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे प्रमाणावर नुकसान झाले आहे. याच समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पथकाने आठ ऑक्टोबरला राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीस रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये दिली जावी, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे अशा प्रमुख मागण्या देखील मांडण्यात आल्या. या आंदोलनात तालुका प्रमुख तिरुपती कंदकुरीवार यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे माजी सभापती पंकज तोडसाम, विभाग प्रमुख प्रभाकर येरमे, तालुका प्रसिद्ध प्रमुख पंकज वारिसकर यांच्यासह शिवसैनिक आणि तालुक्यातील महिला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. या आंदोलनात सहभागी लोकांनी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी एकत्र येण्याचे स्पष्ट संदेश दिले.